अगदी खारीसारखी खुसखुशीत अशी भरपूर पदर सुटलेली, संपेपर्यंत अजिबात नरम न पडणारी अशी ही एक किलो रव्याची pudachikaranji आणि त्यासाठी लागणारे स्वादिष्ट असे सारण कसे बनवायचे ते अगदी अचूक प्रमाणामध्ये या व्हिडिओमध्ये दाखवले आहे. तसेच करंजीसाठी लागणारे पीठ कसे मळायचे त्याचीही एक खास ट्रिक या व्हिडिओमध्ये दाखवली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आज आपण या व्हिडिओमध्ये एक किलो रव्याच्या पुडाच्या करंज्या कशा बनवायच्या ते पाहूयात. रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे एक किलो बारीक रवा चाळून घ्यायचा आहे. बारीक रवाच आपल्याला या रेसिपीसाठी लागणार आहे. रवा व्यवस्थित चाळून घेतल्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता या रव्यामध्ये आपण तेलाचे मोहन घालणार आहोत. इथे मी अर्धी वाटी तेल गॅसवरती छान कडकडीत तापवून घेतलेलं आहे. हे तेल या रव्यामध्ये घालून घेऊया आणि आता चमच्याने व्यवस्थित हे तेल रव्यामध्ये मिक्स करून घेऊया. हाताला चटके बसण्याची शक्यता असते, त्यामुळे सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने हे तेल मिक्स करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर हाताने हा रव्याला हे तेल जे आहे ते सर्व रव्याला चोळून घेऊया. तेल आणि रवा पूर्णपणे मिक्स झाले पाहिजे. सगळ्या रव्याला आपल्या तेलाचे मोहन जे आहे ते लागलं पाहिजे. अशा पद्धतीने सर्व रवा व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता ज्याप्रमाणे आपण चपातीची कणिक मळतो त्याचप्रमाणे यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन याची कणिक मळून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे लागेल असंच पाणी घ्या, पाणी एकदम घेऊ नका. थोडीशी घट्ट अशी ही कणिक मळून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे गोळा तयार झाला की दोन्ही हाताच्या साहाय्याने व्यवस्थित पाच ते दहा मिनिट हे कणिक व्यवस्थित मळून घ्यायची आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा कन्सिस्टन्सीची ही कणिक मळायची आहे. त्यानंतर एका पातेल्यामध्ये एक तासाभरासाठी आपण ही कणिक झाकून ठेवूया, म्हणजे रवा छान फुलला जातो. एक तासानंतर हे पहा, कणिक थोडीशी मऊसर झालेली आहे. काही ठिकाणी ही कणिक पाट्यावरती टेचून घेतली जाते, पण टेचून न घेता आपण या कणकेचे एक खास ट्रिकने मळून घेणार आहोत. कणिक टेचल्यामुळे हात दुखून येतात, ते होऊ नये यासाठी आपण या कणकेचे आता छोटे छोटे तुकडे तयार करून घेणार आहोत. ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे या कणकेचे व्यवस्थित छोटे छोटे तुकडे तयार करून घ्यायचे आहेत आणि हे तुकडे जे आहेत ते मिक्सरच्या भांड्यातून आपण दोन तीन वेळा फिरवून काढणार आहोत, ज्याने आपल्याला ही कणिक पाट्यावरती टेचावी लागणार नाही आणि आपले हातही दुखून येणार नाहीत. रव्याची पुडाची जी करंजी असते ती अगदी खारीसारखी खुसखुशीत बनवायची असेल तर कणिक व्यवस्थित मळून घ्यावी लागते, त्यासाठी ही स्टेप इथे करणार आहोत. आता हे छोटे तुकडे जे आहेत ते सर्व या मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये घेऊयात, अशा प्रकारे ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवले. आता हे दोन तीन वेळा मिक्सरवरती फिरवून घेऊयात.
दोन ते तीन वेळा मिक्सरवरती फिरवून घेतलं आहे. हे पहा, कणिक जी आहे ती थोडी मौसूत अशी झालेली आहे, जास्त टेचावं लागत नाही मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर आणि करंजीही छान तयार होतात. अशा प्रकारे मी ही सर्व जी कणिक आहे याचे सर्व कणकेचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरमधून काढून घेत आहे. सर्व कणिक मिक्सरमधून काढलेली आहे. आता ही कणिक जी आहे ती पुन्हा एकदा पाच मिनिट व्यवस्थित मळून घेऊया, म्हणजे एकसारखं पीठ आपल्याला मिळून जाईल. मिक्सरमधून फिरवल्यामुळे पीठ छान मौसूत असं तयार झालेलं आहे. तरी पण आपण एक अर्धा तास हे पीठ जे आहे ते पातेल्यामध्ये झाकून ठेवणार आहोत, म्हणजे कणिक छान मुरली जाईल आणि आपल्याला करंज्या लाटताना जास्त हात दुखणार नाहीत. कणिक छान मुरते तोपर्यंत आपण करंजीला लागणारे सारण तयार करूया. त्यासाठी कढईमध्ये लो फ्लेमवरती आपण अर्धी वाटी खसखस भाजून घेणार आहोत. खसखस भाजायला जास्त वेळ लागत नाही आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, नाहीतर खसखस करपून जाईल. दोन ते तीन मिनटं लो फ्लेमवरती खसखस भाजून झाली. त्यानंतर या कढईमध्ये अर्धी वाटी एवढं तूप घ्यायचं आहे. तूप व्यवस्थित वितळून घ्यायचं आहे. तूप अशा प्रकारे छान वितळलं की यामध्ये आपण चार वाटी एवढा बारीक रवा चाळणीने चाळून घेणार आहोत. रवा आणि तूप बारीक गॅसवरती व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, गॅस वाढवायचा नाहीये. आता छान तुपामध्ये हा रवा भाजून घेऊया. रव्याचा थोडासा कलर बदलेपर्यंत आपण हा रवा लो फ्लेमवरतीच भाजून घेणार आहोत. थोड्या वेळाने या रव्याचा कलर बदलायला सुरुवात होईल आणि रवाही फुलायला सुरुवात होईल. त्यानंतर आपण गॅस बंद करूया आणि एका ताटामध्ये हा रवा काढून घेऊया. रवा जास्त भाजायचा नाहीये. या वाटीने चार वाटी एवढा रवा मी घेतला होता, त्याच वाटीने तीन वाटी एवढी पिठी साखर आपल्याला घ्यायची आहे. पिठी साखर मी मिक्सरवरती साखर बारीक करून घेतलेली आहे. आता यामध्ये भाजून घेतलेली खसखस घालून घ्यायची आहे. त्यानंतर एक वाटी एवढं किसलेलं सुकं खोबरंही घालायचं आहे. इथे आपल्याला दोन वाट्या सुकं खोबरं लागणार आहे, पण आपल्याला स्वादिष्ट असं जर सारण बनवायचं असेल तर इथे सर्वात आधी एक वाटी एवढं सुकं खोबरं घालून हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि एक वाटी सुकं खोबरं किसलेलं जे आहे ते कधी घालायचं ते मी तुम्हाला नंतर सांगते. आता यामध्ये चवीपुरती वेलचीची पावडर घालून घेऊया, म्हणजे सारण छान चवीला होईल. सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर राहिलेले एक वाटी किसलेलं जे सुकं खोबरं आहे ते अशा प्रकारे वर पसरवून त्यावरती झाकण ठेवा, म्हणजे रवा छान फुलला जाईल अजून आणि सुकं खोबऱ्याची वासही सारणाला छान येतो. अर्धा तास मी असंच झाकून ठेवलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा हे व्यवस्थित सारण जे आहे ते मिक्स करून घेऊया, म्हणजे सारण छान स्वादिष्ट होईल. सारण व्यवस्थित स्वादिष्ट असं झालं तर करंजीही चवीला छान होते. हे पहा, अशा प्रकारे सारणही आपलं व्यवस्थित बनवून झालेलं आहे.
कणिकही आपली छान मुरलेली असेल. आपण आता कणिक चेक करूया. कणिक व्यवस्थित तयार झाली आहे, अगदी मौसूत अशी झालेली आहे. अशा प्रकारे कणिक मळून घेतली तर करंजीही छान होते. तुम्ही ही स्टेप नक्की फॉलो करा, म्हणजे तुमच्या करंज्या ज्या आहेत त्या खारीप्रमाणे खुसखुशीत आणि चवीलाही छान होतील. आता या कणकेचे अशा प्रकारे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हे पहा अशा प्रकारे, आणि हे व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. लागेल अशी कणिक घेऊन त्याची आपण करंजी बनवणार आहोत. आता करंजीसाठी लागणारा साठा तयार करूया. त्यासाठी मी ते अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. हे ऑर्गॅनिक कॉर्नफ्लॉवर आहे, त्यामुळे याचा कलर थोडासा पिवळसर असा आहे. त्यामध्ये तेल घ्यायचं आहे, एक पाच सहा चमचे तेल लागेल. आता हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही अशा कन्सिस्टन्सीचा साठा आपल्याला तयार करायचा आहे, म्हणजे तो लावायलाही व्यवस्थित येतो. साठा तयार आहे, आपलं सारणही तयार झालेलं आहे आणि स्वादिष्ट असं झालेलं आहे. हे सारणही आपण झाकून एका साईडला ठेवूया, म्हणजे त्याचा वास जाणार नाही. आता केलेले गोळे जे होते कणकेचे त्यातला एक गोळा घेऊया आणि छान चपातीसारखा दोन्ही साईडने लाटून घेऊया व्यवस्थित, आणि पातळ असं लाटायचं आहे लाटताना, म्हणजे त्याला पूड छान सुटते. दुसराही कणकेचा एक गोळा घेऊन मी इथे व्यवस्थित पातळ असं लाटून घेत आहे. आपण दोन पातीच्या करंज्या इथे तयार करतोय, त्यासाठी मी ते दोन चपात्या तयार करून घेतलेल्या आहेत. त्यापैकी एका चपातीला आपण अशा प्रकारे साठा लावून घेणार आहोत. सर्वात आधी चमचाने मी या साठा या चपातीवरती ठेवून घेते आणि त्यानंतर हाताने व्यवस्थित एकसारखा सगळीकडे लागेल अशा पद्धतीने हा साठा लावायचा आहे, ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे. आता याच्यावरती सर्वात आधी लाटलेली जी चपाती होती ती ठेवून घेऊया आणि त्याच्यावरही हा साठा आपण लावून घ्यायचा आहे. सेम प्रोसेस फॉलो करायची आहे. चमच्याने याच्यावरती साठा ठेवून घ्यायचा आहे आणि हाताच्या साहाय्याने सगळीकडे एकसारखा लागेल अशा पद्धतीने हा साठा लावून घ्यायचा आहे, ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे. आता खालच्या साईडने थोडं थोडं पीठ गोळा करत या दोन्ही पाती ज्या आहेत त्या व्यवस्थित याचा रोल करून घ्यायचा आहे. पीठ पोळपाटाला चिटकत नाही, काही होत नाही, व्यवस्थित अशा पद्धतीने याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे हळूहळू प्रेस करत हे पीठ सगळं व्यवस्थित एकत्र करून याचा रोल तयार करायचा आहे. आता सुरीने ज्या आपल्याला साईजच्या करंज्या बनवायच्या आहेत त्याप्रमाणे या साईजचे गोळे कट करून घ्यायचे आहेत. वड्या कट केलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. या वड्याही आपण एका पातेल्यामध्ये झाकून ठेवायच्या आहेत. लागेल अशी एक एक वडी घेऊन याची आपण करंजी बनवणार आहोत. आता त्यातली एक वडी घेऊया, ती अशा प्रकारे उभी ठेवायची आहे. थोडी हाताने प्रेस करायची आहे, नंतर लाटण्याने अशा पद्धतीने लाटून घ्यायची आहे.
त्यानंतर आडवी करायची आहे ही, ही वडी आणि त्यानंतर ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. याची वरची आणि खालची साईड आहे त्याच्यावरती अजिबात लाटणं जाऊन द्यायचं नाही आहे, तो भाग जाडच ठेवायचा आहे म्हणजे पूड छान सुटली जाईल. हे पहा, अशा पद्धतीने ही करंजी लाटून घ्यायची आहे. दोन्ही साईडने लाटली तरीही चालते. पूड जी आहे साईडला त्याच्यावरती लाटणं अजिबात जाऊन द्यायचं नाही. तुम्ही बघू शकता साईडची बाजू जी आहे ती मी जाडच ठेवलेली आहे, म्हणजे तेलामध्ये याच्या छान पदर सुटतात. मधला भागच फक्त लाटून घ्यायचा आहे. आता याच्यावरती आपण सारण भरून घेऊया. जेवढं सारण बसतंय तेवढं सारण आपण एका करंजीला घेऊ शकतो. अशा पद्धतीने सारण ठेवून झालं की त्याला साईडने चारी साईडने दूध लावून घ्यायचं आहे, म्हणजे जी करंजी जी आहे ती व्यवस्थित पॅक होते आणि तेलामध्ये तळताना त्यातून सारण बाहेर येत नाही, फुटत नाही करंजी. तेलामध्ये तळताना जर करंजी फुटली तर तेलही खराब होतं आणि करंजीही व्यवस्थित होत नाही. त्यासाठी ही स्टेप इथे फॉलो करा, म्हणजे तुमची करंजी तेलामध्ये अजिबात फुटणार नाही. व्यवस्थित सगळ्या साईडने प्रेस करून घ्यायचं आहे. करंजी तयार झालेली आहे. अशा प्रकारे सर्व पिठाच्या मी करंज्या इथे बनवून घेत आहे. आणि आता ही करंजी आपण तेलामध्ये तळून घेऊया. तेल छान कडकडीत तापलेलं असलं पाहिजे, त्यासाठी मी इथे थोडंसं पीठ टाकून चेक करते. तेल छान कडकडीत तापलं आहे. आता यामध्ये आपण करंजी घालूया आणि व्यवस्थित दोन्ही साईडने लो फ्लेमवरती तळून घेऊया. गॅसची फ्लेम हाय करू नका, नाहीतर साईडचं पीठ जे आहे ते करपून जाईल आणि आतून करंजी कच्चीच राहील. लो फ्लेमवरती व्यवस्थित दोन्ही साईडने या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. तेलामध्ये तळताना तुम्ही बघू शकता किती छान याला पूड सुटायला सुरुवात झालेली आहे, लेयर्स तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे तळून झाल्या की तेलातून आपण साईडला काढून घेऊया. आणि अशाच प्रकारे मी या सर्व पिठाच्या करंज्या बनवून तळून घेत आहे. तयार आहे आपली एक किलो रव्याच्या पुडाच्या करंज्या. अशा प्रकारे जर तुम्ही ही रेसिपी सगळे स्टेप्स या व्हिडिओमध्ये जे दाखवले ते फॉलो केले तर तुमची ही रेसिपी अगदी छान होईल याची खात्री आहे. तुम्हाला रव्याची pudachikaranji ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये जरूर शेअर करा. फ्लेवर्स आणि स्पाइस या चॅनेलला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवीन नवीन रेसिपीज आणि पारंपरिक रेसिपीज तुम्हाला लगेच बघायला मिळतील. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.